हे बघा, छान असा आपला रव्याचा लाडू इकडे तयार झालेला आहे, एकदम खुसखुशीत असा. बऱ्याच वेळानं काय होतं की आपण रव्याचे लाडू तर करायला जातो, पण आपण काय करतो की पाकाचे लाडू करतो आणि मग पाकाचा अंदाज जर कुठेतरी बिघडला की पूर्ण लाडू आपले फसतात. म्हणूनच आज मी तुम्हाला अगदी कोणीही करू शकेल असे सोप्या साध्या पद्धतीने बिनपाकाचे रव्याचे लाडू करायला दाखवणार आहे. तर रामराम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. आणि आजची आपली रेसिपी आहे तोंडात टाकताच विरघळणारा बिनपाकाचा रव्याचा लाडू. अगदी साध्या सोप्या लाडू करण्यासाठी आपण इकडे 0 नंबरचा बारीक रवा घेतलेला आहे. मार्केटमध्ये तुम्ही दुकानामध्ये सांगा की 0 नंबरचा रवा पाहिजे, की हा व्यवस्थित एकदम बारीक रवा देतात. त्यानंतर आपण इकडे पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही बुरा साखर वापरली तरी देखील चालणार आहे. त्यानंतर इकडे काजू, पिस्ता, बदाम काप घेतलेले आहेत. त्यानंतर मनुका घेतलेले आहेत, चारोळी घेतली आहे, वेलची पावडर घेतली आहे, साजूक तूप घेतलेलं आहे. आणि हे सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळेल. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी ना आपण इकडे एका भांड्यामध्ये थोडं तूप काढून घेऊया आणि त्यानंतर या तुपामध्ये आपण रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. छान असा सोनेरी कलरवर साधारणपणे आपल्याला एक 10 मिनिटं लागतील हा रवा व्यवस्थित छान असा सोनेरी कलर येईस्तोवर भाजून घेण्यासाठी. खूप लालसर करायचा नाही, कारण की रव्याचे लाडू आपल्याला व्हाईट ठेवायचे आहे, तसा लालसर कलर नाही आला पाहिजे. हा रवा ना आपण एकदम बारीक गॅसवर भाजायचा आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर मग तुमचा रवा करपेल आणि मग त्याला कलर व्यवस्थित येणार नाही, पण टेस्ट पण व्यवस्थित येणार नाही. त्याकरता अगदी बारीक गॅसवर आपण हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे आणि जाड बुडाच्या भांड्यात भाजायचा आहे, म्हणजे रवा कुठेही करपत नाही. भाजताना ना एकदम जास्त तूप पण नाही टाकायचं आहे, नाहीतर रव्याच्या लाडूला ना असं शिऱ्यासारखं टेक्स्चर येते आणि आपल्याला तसं टेक्स्चर न येता छान असं खुसखुशीत टेक्स्चर पाहिजे. म्हणून सुरुवातीला आपण थोडंसं तूप वापरून हा रवा व्यवस्थित तुपावर भाजून घ्यायचा आहे. तर इकडे आपल्या रव्याला छान असा हलका सोनेरी गुलाबी कलर यायला सुरुवात झालेला आहे. तर आपला रवा इकडे छान असा भाजून झालेला दिसतोय. हे बघा, तुम्ही बघू शकताय रव्याचं टेक्स्चर देखील थोडं बदललेलं आहे, थोडासा हलका कलर देखील बदलला आहे आणि छान असा सुवास येतोय. त्याच्यावरनं आपल्याला कळते की आपला रवा छान असा भाजून झालेला आहे. आता आपण या रव्यामध्ये ना सर्व ड्रायफ्रूट्स आणि मनुका वगैरे घालून घेऊया. ते सुद्धा आपण या रव्यामध्ये साधारणपणे एक 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, ज्यामुळे ना आपल्या रव्याच्या लाडूमध्ये ड्रायफ्रूटचं फ्लेवर एकदम सुरेख असं लागते. तर हे बघा, आपले ड्रायफ्रूट्स आणि मनुका छान असे भाजून झालेले आहेत. मनुका हलके हलके फुलायला लागले आहेत. आता आपण गॅस बंद करून हे जे मिश्रण आहे ना हे थंड करून घ्यायचं आहे. आता आहे ना आपलं हे ड्रायफ्रूट आणि रव्याचं जे मिश्रण आहे ना ते छान असं व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेऊया स्वादानुसार आणि ते पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, जेणेकरून वेलचीचा फ्लेवर पण सगळीकडे छान असा पसरेल. आता यात आपण ही चाळून घेतलेली पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर ना नेहमी चाळून घ्यायची, नाहीतर मध्ये मध्ये ना त्याचे गुठळ्या राहतात. आता ही पिठी साखर सुद्धा आपण या रव्याच्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, आपली पिठी साखर छान व्यवस्थित मिक्स करून झाली आहे रव्यामध्ये.
कुठेही त्याच्या गुठळ्या राहिल्या नाहीत आणि त्याचा कलर पण बघा एकदम छान असा सफेद शुभ्र असा आलेला आहे. आता यात आपण आवश्यकतेनुसार तूप घालून लाडू वळून घ्यायचे आहेत. मी जे इकडे तुम्हाला तुपाचं प्रमाण सांगितलंय ते एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे. त्याचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला भेटेल. कुठेही तुपाचं प्रमाण जास्ती नाही आहे, त्यामुळे रव्याचा लाडू एकदम छान आणि खुसखुशीत असं झालेलं आहे आणि मेन तर त्याला कुठेही शिऱ्यासारखा मऊ असं टेक्स्चर देखील नाही आलेलं आहे. हे साजूक तूप घालून ना आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना ना आपण नेहमी हाताने मिक्स करायचं आहे, कारण की हाताच्या उष्णतामुळे लाडू छान व्यवस्थित एकजीव होऊन येतात. हे बघा इकडे आपले लाडू वळले जातील एवढं तुपाचं प्रमाण परफेक्ट असं झालेलं आहे. आता आपण हातामध्ये मिश्रण घेऊन छान असा गोल लाडू वळून घ्यायचा आहे. हे बघा किती छान असा आपला लाडू वळला गेला आणि कुठेही फुटत नाही, त्याचा कलर पण छान असा आलेला आहे. आता आपण याच प्रकारे उरलेले सर्व लाडू छान व्यवस्थित वळून घेऊया. लाडू वळताना ना आपण थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि दोन हातामध्ये या प्रकारे घेऊन लाडू छान असा गोल वळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो असा हातामध्ये खेळवून बघायचा, ज्याच्याने आपल्याला कळतो की आपला लाडू कुठेही फुटत नाही, तुटत नाही, म्हणजे प्रमाण एकदम परफेक्ट असा झाला आहे आणि छान असा खुसखुशीत लाडू तयार झालेला आहे. हे लाडू ना केल्याच्या नंतर साधारणपणे अर्धा एक तासाने त्याला परफेक्ट शेप देखील येतो आणि ते एकदम मऊसुद्धा राहत नाही. त्याला जो खुसखुशीतपणा आहे ना तो एक अर्धा ते एक तासाच्या नंतर व्यवस्थित येतो. तर हे बघा इकडे छान असे गोल लाडू वळून तयार झालेत आणि एकदम मस्त असे दिसतात आहेत. ड्रायफ्रूट सुद्धा आपण व्यवस्थित वापरले होते, त्यामुळे ते लाडवामध्ये इतके सुरेख असे दिसतात आहेत ना आणि अगदी साध्या सोप्या प्रकारे कुणीही करू शकेल असा छान बिनपाकाचा रवाचा लाडू आपला तयार झालेला आहे. लाडू एकदम खुसखुशीत असं झालेला आहे. तर तुम्हाला हा खुसखुशीत आणि बिनपाकाचा रव्याचा साधा सोपा लाडू कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा आणि अशाच काही छान छान रेसिपीजसाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा.